हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. दुपारी तीन वाजून एकोणावीस मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून एकवीस मिनिटांनंतर उत्तर आषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. दुपारी एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी तीन वाजून एकोणावीस मिनिटांनंतर वणीज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री तीन वाजून छत्तीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत, शनी मीन राशीत. मुंबई भागातील सूर्योदयास्त सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, छोटासा संकल्प आहे. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणी ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्ष भृगु वासरे पूर्वाषाढा नक्षत्रे शुक्ल युगे गरज करणिकाय द्वितीया शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या थाळीमध्ये सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहा जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस आणि वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर पुढील महिन्यामध्ये आपल्याला मुहूर्त मिळतील, या मासामध्ये मुहूर्त नाहीत. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये द्वितीया तिथी आणि तृतीया तिथी या दोन्ही तिथींचे श्राद्धकर्म आपल्याला करता येईल. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्या पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पुरोहितामार्फत आणि विधिवत करा आणि दुपारी दोन ते चार या वेळेत करा, सर्वसाधारण अपराह्न काळामध्ये. उत्तर रात्री तीन वाजून छत्तीस मिनिटांनंतर भद्रा युगाला देखील सुरुवात होत आहे मित्रांनो. हा अशुभ योग आहे, याचा स्वामी राहू आहे मित्रांनो. वरील प्रमाणे श्राद्धकर्म केल्यामुळे आपले आपली जी सेवा आहे ती पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. आपले कामे मार्गी लागतील मित्रांनो त्यांच्या आशीर्वादाने. अग्नी पृथ्वीवर दुपारी तीन वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल नव्याने तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहू काळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण लक्षात ठेवा, हा दीड तासाचा काळ महत्वाची कामे करू नका, इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर ग्रहामध्ये वक्री आणि अस्तंगत असले ग्रह म्हणजे आज तेरा जून ते पाच जुलैपर्यंत गुरु अस्तंगत होत आहे मित्रांनो. त्यामुळे गुरुच्या संबंधित कुठल्याही पूजा अर्चा आपल्याला करता येणार नाही. ते केल्यास ते तडीस जातील किंवा नाही, किंवा त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल किंवा नाही, पंडिताचे काम आहे त्याच्यावर सोपवा मित्रांनो, पण शक्यतो करू नका. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंडित पंचांगाचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.